संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष व मराठा समाजाचे वैचारिक नेतृत्व व ज्यांनी युवकांच्यासाठी अगदी प्रचंड असं काम केलेलं आहे, असे आमचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला केलेला आहे त्या हल्ल्याला या ठिकाणी मी निषेध करायला जमलेलो नाही, तर ठोक्याला ठोका आणि त्यांचा कशा पद्धतीने बंदोबस्त करायचा म्हणून मराठा समाजासह कोल्हापुरातील विविध जाती धर्मीचे लोक जे शाहू विचाराने प्रेरित झालेले आहेत ही या ठिकाणी आम्ही एकत्र जमलेलो आहोत. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या वेळेला कोश्यारी असेल, सोलापूरकर असेल, त्याचबरोबर कोरटकर असेल, यांनी ज्यावेळा छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली त्यावेळी हे ही मंडळी कुठं बिळात जाऊन बसलेली होते, कुठे हे भ्याड कुठे चिडीचॉप झालेले होते आणि आता शिवाजी महाराजांच्या प्रेमाचं आव्हान होऊन बेगडी प्रेम दाखवून आमच्या नेत्याला जर कोण अशा पद्धतीने काळा मागत असेल तर त्याचा आम्ही बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि यापुढे ही लढाई आमची ठोक्यात ठोका असणार आहे, कारण संभाजी ब्रिगेडचा तुम्ही नाद केलेला आहे, यापुढचे आंदोलन बघितलेलं आहे आणि याला आम्ही सगळे मराठा समाज नाही सर्व समाज इथे एकत्र आलेला आहे. आणि कोल्हापूरचा हा पुरोगामी विचारला कोण धक्का लावाल तर याद राखा, याद राखा.
जिल्हाध्यक्ष सुधा सरनाईक, कार्याध्यक्ष सुधा सरनाईक. काल काटेंनी जो प्रवीण दादांच्यावर हल्ला केलाय, प्रवीण दादा एक पुरोगामी विचाराचे आहेत, त्यांचं अतिशय काम चांगलं आहे आणि पाठीमागून हल्ला केला एकट्यानं बघून त्या कोरटकरांना, काटेंना आणि कोरटकरांना एवढीच सांगू इच्छिते की तुम्ही कोल्हापुरात येऊन तर दाखवा, आम्ही काय करायचं ते बघतो. आम्ही राजमाता जिजाऊसह प्रत्येक महिलेच्या संघटना, महिला संघटना आम्ही आहोत आणि आमच्या पाठीमागे पुरोगामी संघटना पण आहेत. तुम्ही कोल्हापूरला येऊन दाखवा, आम्ही कोल्हापुरी समाचार, कोल्हापुरी चपलानं समाचार कसा घ्यायचा ते आम्ही बघतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.